प्रश्न क्रमांक 1, C L X M I V D या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लावा. पर्याय क्रमांक 1 M D C L I V, पर्याय क्रमांक 2 M D C L X V I, पर्याय क्रमांक 3 D M C L X V I आणि पर्याय क्रमांक 4 M D L C X V I. आता या ठिकाणी आपल्याला हे जे उदाहरण सोडवायचं आहे त्यासाठी या ज्या रोमन संख्या चिन्ह जे दिलेले आहेत ती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर आपण एक एक संख्या चिन्ह बघू. तर या ठिकाणी हे जे सी दिलेलं आहे ते सी म्हणजेच 100, एल म्हणजे 50, एक्स म्हणजे 10, एम म्हणजे 1000, आय म्हणजे 1, व्ही म्हणजे 5 आणि डी म्हणजे 500. हे जर माहीत असेल तर आपल्याला हे उदाहरण सोडवता येईल. उतरता क्रम लिहित असताना प्रथमतः सर्वात मोठी संख्या, त्यानंतर त्याच्यापेक्षा लहान, त्यानंतर त्याच्यापेक्षा लहान आणि सर्वात लहान संख्या ही शेवटी लिहायची असते. या ठिकाणी आपल्याला रोमन संख्या चिन्ह जे आहेत त्यांची किंमत आपल्याला समजलेली आहे. आता प्रथमतः यम याची किंमत जी आहे ती 1000, म्हणून प्रथमतः काय येणार आहे एम, नंतर त्याच्या खालोखाल डी, त्याच्या खालोखाल येईल 100 म्हणजे सी, त्याच्या खालोखाल येईल 50 म्हणजे एल, त्याच्या खालोखाल येईल 10 म्हणजेच एक्स, त्याच्या खालोखाल येईल 5 म्हणजे व्ही आणि सर्वात लहान म्हणजे 1 म्हणजेच I. M D C L X V I हे उत्तर येईल आणि या उत्तराचा पर्याय क्रमांक जो आहे तो 2, म्हणून या प्रश्नाचे उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 2.